यंदाच्या दिवाळीची खरेदी करा तुमच्या बजेटमध्ये आणि खरेदीवरती मिळवा एक आकर्षक गिफ्ट, तेही फक्त श्री सिद्धनाथ टेक्सटाईल्स इथंच. ही ऑफर दिनांक दहा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच. सौंदर्य खुलवणारं पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन म्हणजे एकच नाव, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल्स, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी वीस कोटी रुपयांचा अवैध मुद्देमाल जप्त केला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाने अवैध व्यावसायिकांवर मोठी कारवाई केली असून या कारवाईत एकूण वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांची रोख रक्कम, नऊ किलो सोने, साठ किलो चांदी, तेवीस लाख रुपयांचा गांजा व तीन कोटी रुपयांची दारू व रसायन जप्त केले असून छत्तीस चेकपोस्ट सीमा भागात तैनात करण्यात आले आहेत, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी बोलताना विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी म्हणाले, कर्नाटक पोलिसांच्या मदतीने सीमा भागावर अवैध व्यावसायिकांवर मोठी कारवाई करण्यात येत आहे. सीमा भागावर छत्तीस चेकपोस्टवर पोलीस तैनात करण्यात आले आहेत. यामध्ये अवैधपणे दारू, ड्रग्ज व रोख रक्कम अशी कारवाई करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर पोलिसांचे लक्ष असून बदनामीकारक व अपमानास्पद कोणतीही पोस्ट करू नये, त्या संदर्भात पोस्ट करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देखील फुलारी यांनी यावेळी दिला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी पोलिसांनी पोस्टलद्वारे मतदान करणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. निवडणूक शांततेत पार पडणार आहे. नागरिकांनी सुरक्षितपणे मतदान करावे. नागरिकांना कोणतीही अडचण आल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केले आहे. यावेळी बोलताना विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी काय म्हणाले, आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या पाच जिल्ह्यांमध्ये कशा पद्धतीने पोलिसांनी अं, सतर्कता बाळगलेली आहे, कारवाई केलेली आहे आणि कितीचा माल जप्त आहे?
नमस्कार, जय हिंद. कोल्हापूर पुणे परिक्षेत्राअंतर्गत पाच जिल्ह्यांमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे चालू आहे. विधानसभा निवडणुका दिनांक वीस रोजी मतदान आहे. यासाठी जय्यत तयारी या पाचही जिल्ह्यातल्या पोलीस दलांनी केलेली आहे. त्यांच्या मदतीला केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत.
या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू, ड्रग्ज, रोख रक्कम, काही फ्रीबीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये साधारण पावणे सात कोटी रुपयाची रोख रक्कम आहे, नऊ किलो सोने, साठ किलो चांदी आहे, साधारण तेवीस लाख रुपयाचा गांजा आहे आणि तीन कोटी रुपयाचे दारू आणि इतर रसायन आहेत. यासाठी आपण संबंधित एक्साईज विभाग, आर टी ओ यांची सुद्धा मदत घेतलेली आहे. या तीन जिल्ह्यांमध्ये सांगली, सोलापूर ग्रामीण आणि कोल्हापूर विशेष आपण बॉर्डर चेकपोस्ट लावलेले आहेत, कारण कर्नाटकाची बॉर्डर या तीन जिल्ह्यांना लागून आहे. एकूण छत्तीस चेकपोस्ट या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर लागलेले आहेत. I G Belagavi, S P Kalaburagi, Belagavi आणि नंतर विजयपुरा या तिन्ही एस पींची आणि त्यांच्या दलांची मदत घेऊन या छत्तीस नाक्यांवर अहोरात्र पोलीस बळ आणि इतर खात्यांचे पथक तैनात केलेले आहेत. त्याच्यातले काही चेकनाके हे जॉईंट इंटिग्रेटेड मॅनेजमेंट पोस्ट आहेत, याच्यामध्ये R T O, excise, G S T आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांचे पथक तैनात आहे. तिथून सी सी टी व्ही आणि व्हिडिओ सर्वेलन्स याद्वारे वाहनांचं चेकिंग केलं जातं. तिथे आपण विशेष प्रशिक्षित नार्कोटिक्स डॉग स्क्वॉडचाही वापर करून ड्रग्ज शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. या काळात आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनवर भर दिलेला आहे आणि गुणवत्तापूर्ण प्रिव्हेंटिव्ह कारवाई करून घेण्यात आलेली आहे. साधारणतः हद्दपार, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम आणि एम पी डी ए या गुण या तरतुदींचा वापर करून प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि याची आकडेवारी हजारोंमध्ये आहे, पण ही गुणवत्तापूर्ण आहे आणि त्याच्यामुळे गुन्हेगारांवर आणि उपद्रवी इसमांवर चेक आहे अशी मला आशा आहे. त्यानंतर सोशल मीडियावर व्हिजिलन्स ठेवण्यात आलेला आहे, सर्वेलन्स आहे. पाचही जिल्ह्यांमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी आणि एस पी यांच्या अंतर्गत चोवीस तास चालणारं सोशल मॉनिटरिंग सेल आहे. सायबर सेल आणि police station, cyber police station यांच्यामार्फत हे व्हिजिलन्स ठेवलं जातं आणि ज्या कंटेंटद्वारे बदनामीकारक मजकूर प्रसारित होतो किंवा कोणाचं काही अवमानना केली जाते, हे कंटेंट ब्लॉक केल्या जातात आणि आवश्यक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात येतात. साधारणतः आतापर्यंत आपण या जप्तीमध्ये तेवीस अग्निशस्त्र आणि काडतुसं सुद्धा जप्त केलेली आहेत. गोव्याहून येणारी दारू सुद्धा काही ठिकाणी आपण पकडलेली आहे. आतापर्यंत पाचही जिल्ह्यांमध्ये दहा कॉग्निजेबल आणि पंधरा नॉन कॉग्निजेबल गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यांच्यामध्ये आपण तपास करून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे आणि प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आपल्या मदतीला बाहेरून येणारे जे काही सशस्त्र बले आहेत आणि होमगार्ड्स आहेत त्यांचे पूर्ण व्यवस्था आपण केलेली आहे आणि त्यांना आणि आमच्या कर्मचाऱ्यांना निवडणूक विषयक कायद्यांचं प्रशिक्षण दिलेलं आहे. याशिवाय आमच्या कर्मचाऱ्यांसाठी पोस्टल बॅलेटची योजना राबवलेली आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना या निवडणुकीमध्ये मतदान करता येईल अशी व्यवस्था जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मदतीने आपण केलेली आहे. एकंदरीत येणारी निवडणूक अतिशय शांततामय वातावरणात पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे. नागरिकांनी निष्पक्षपणे आणि निर्भीडपणे या वातावरणामध्ये सुरक्षितरित्या मतदान करावे आणि शंभर टक्के मतदानाचा अधिकार बजावावा अशी माझी विनंती आहे. यासोबतच कोणाला काही उपद्रव जाणवल्यास, कोणाची काही भीती किंवा दडपण जाणवल्यास डायल वन वन टू किंवा स्थानिक आमचे पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक यांना त्वरित संपर्क साधावा ही सुद्धा माझी विनंती आहे.
तर.